नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. दिवाळी जवळ आलेली आहे. साधारण एक आठवड्याभरामध्ये सगळं वातावरण कसं भारून जाईल. दिवाळी हा सर्वात मोठा सण, त्याच्यामध्ये GST बचत करायची, त्याचा एक महोत्सव मोदींनी बनवला. त्याच्यामध्ये लोकांना खरेदीची प्रचंड आवड असते आणि ती आता भरपूर लूट लयलूट म्हणतात तशी लोक करणार आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मला नेहमी आठवतं की आपली कोर्ट जी आहेत ना, ती म्हणजे दरवर्षी कुठून ना कुठून तरी, म्हणजे एकदा हे कोर्ट तरी ते कोर्ट तरी आपल्याला सांगत असतं, फटाके वाजवू नका, फटाक्यांनी फार मोठं प्रदूषण होत होते. तर ते कुठेतरी त्याची रुखरुख असते आणि मग असा कुठेतरी निर्णय आला की सगळेजण त्याच्यावर तुटून पडतात की फटाक्यांवरतीच का तुमची गदा वगैरे वगैरे. आमच्या फटाक्यांवर म्हणजे दिवाळीच्या फटाक्यांवर, कोणी 31 डिसेंबरला फटाके वाजवतो, कोणी 25 डिसेंबरला वाजवतो, त्याच्याबद्दल कोणाची तक्रार नसते. पण दिवाळीचे 4 दिवस लोकांनी फटाके वाजवू नयेत ह्याच्याविषयी आपली न्यायालय, म्हणजे तोच तो न्यायालय नाही, हा नाही तर तो, कुठून ना कुठून तरी निर्णय आणण्यामध्ये आपले लोक पटाईत असतात. आणि मग मी विचार करत होते की आता एक आठवड्यावरती आलो आणि कुठेच असा निर्णय कुठेच कसा काय नाही दिसत की फटाके वाजवू नयेत किंवा काय वगैरे असं. म्हणजे थोडंसं म्हटलं आता काय शोधाशोध करायला पाहिजे की काय आपल्याला, म्हणून बातम्या शोधायला गेले. बातम्या शोधायला गेले तर मला बातम्या सगळ्या मिळायला लागल्या त्या फटाक्यांच्याच. म्हणजे भारतात नाही वाजतायत, तिकडे पाकिस्तानमध्ये एवढी जंगी धुमश्चक्री चालू झालेली आहे की त्या बातम्या वाचूनही मला आश्चर्य वाटलं की म्हणजे परवाच्या रात्रीपर्यंत तालिबान आले आणि यांना झोडून गेले, 27 ठिकाणी हल्ले झाले, काही काही ठिकाणी चौक्या कॅप्चर केल्या, यांचे जवान मारले, यांची पिटाई केली सगळी पूर्णपणे आणि यांना हे पाठवले. त्यानंतर पाकिस्ताननी परत पाय धरले. पाय धरायला ह्यांना 2 देश आहेत, एक सौदी अरेबिया नाही तर संयुक्त अरब अमिरात. दोघांनाही सांगितलं प्लीज त्या अफगाणिस्तानवाल्यांना सांगा आमच्यावर हल्ले करू नका, आमची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. या 27 ठिकाणी आम्ही कुठे कोणाला लढायला पाठवणार, म्हणजे लढायला आधी पाठवायचं कुठे कुठे हेच कळेन असं झालेलं आहे. तिथे सियालकोटमध्ये सगळं सैन्य जाऊन उभं केलं भारताच्या विरोधामध्ये त्या सगळ्या बॉर्डरवरती. तो प्रकार हे करायचा का देशामध्ये एवढी मोठवाली इन्स्टॉलेशन्स आहेत कसली कसली, कुठे आता न्यूक्लिअर काय लपवून ठेवले असतील, शस्त्रास्त्र लपवले, त्या सगळ्यावरती देखरेख ठेवायला लागते. मग कराची सारखं मोठं बंदर आहे त्याच्यावरती लक्ष ठेवायला लागतं. रेल्वेज आहेत, झफर एक्सप्रेस, काही नाही तर झफर एक्सप्रेस दर 2-4 दिवसांनी तिच्यावर हल्ले करायला लोक तयार आहेत. म्हणजे आम्हाला बलुचिस्तानमध्ये जावं लागतं. बरं, बलूच उपयोग नाही, चायनाने आणि काहीतरी तो रस्ता बांधून ठेवलाय, सीपेक तिथपर्यंत, ग्वादरपर्यंत बंदर करून ठेवलंय, त्या सगळ्याची संरक्षण जबाबदारी पण आमच्या सैन्यावरच येऊन पडते. हे सगळं कमी म्हणून तर काय, तर खैबर पख्तूनख्वामध्ये आणि फाटा म्हणजे फेडरली ऍडमिनिस्ट्रेट ट्रायबल एरिया जो आहे पाकिस्तानचा, तिथे सुद्धा सतत सैन्य पाठवायला लागतं. हे सगळं कमी आहे म्हणून की काय, की आता ह्या अफगाणिस्तानने हल्ला केला त्याच्यातून थोडेसे सावरून बाहेर पडतायत, तोपर्यंत लाहोर शहरामध्ये प्रचंड मोठी निदर्शनं सुरू झाली. आणि ती तेहरीके लब्बैक पार्टी, TLP नावाची पार्टी आहे जी इम्रान खानला मदत करत होती, त्याच्या समर्थनासाठी उभी होती, त्यांनी मोठी निदर्शनं करायला सुरुवात केली की पाकिस्तान हा पॅलेस्टीनच्या विरोधामध्ये जाऊच कसा शकतो, त्या गाझा शांतता कराराला तुम्ही मान्यता कशी देऊ शकता. याच्यावरून जे जनमत इतकं प्रक्षुब्ध आहे की लोक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी दंगली करायला सुरुवात केली. ती दंगली करायला सुरुवात केल्यानंतर पाकिस्तानकडे सब घोडे भारा टक्के एकच उपाय असतो, तो म्हणजे त्यांनी पोलीस पाठवले, पोलिसांनी गोळीबार केला. त्याच्यानंतरची कालच्या संपूर्ण रात्रभरातली ती जी काय दृश्य, व्हिडिओ सगळे आलेले आहेत, तुडुंब भरलेला आहे इंटरनेट, तुडुंब भरलेलं आहे. तुम्ही बघा, जाऊन सर्च मारा, तुम्हाला दिसेल लाहोर ठिकठिकाणी असं पेटलेलं दिसतं आपल्याला. ठीक आहे, कुठून तरी कुठल्या तरी उंच इमारतीतून घेतलेला व्हिडिओ आहे तो, ते दिसतं खालती कसं, खालती रस्त्यावरचे पण व्हिडिओ आहेत. तिथे तर चक्क नुसते सामान्य लोक तर दंगल करतातच आहेत, पण वकील सुद्धा उतरलेत रस्त्यावरती आणि त्या वकिलांना बंदोबस्तासाठी पोलिसांना पाठवलं. वकील सुशिक्षित माणसं त्या अशा अस्सल पंजाबी शिव्या देत आहेत त्या पोलिसांना की बघून सुद्धा आपल्याला आश्चर्य वाटतं. ही अवस्था लाहोरची, नुसती लाहोर नाही, मुरिडकेत सुद्धा हाच प्रकार चालू आहे. एकंदरीत त्या गोळीबारामध्ये असं म्हणतात की दोन्ही ठिकाणी मिळून जवळजवळ 180 लोक जखमी झालेत, 30-40 लोकांना मृत्यू आलेला आहे. त्याचे सुद्धा व्हिडिओ लोक कणतायत वेदनेने, त्यांच्यापर्यंत उपाययोजना पोचतायत की नाही कोणास ठाऊक, कशा पद्धतीने पोलिसांचं लक्ष नाही, पोलीस निर्घृणपणे त्यांना सांगितलेलं आहे चिरडून टाका म्हणून, ते मग चिरडून टाकतात. एकमेव राष्ट्र असेल की ज्या स्वतःच्या जनतेवरती इतकं इझिली गोळीबार करताना दिसतो, गोळीबार. आणि हा असा सगळा तो ढोम ढोम असे एकामागून एक धूर येत आहेत, लोक स्फोट करतायत, मग पोलीस येत आहेत, सगळी अनागोंदी अवस्था जी आहे ही फक्त ते जे शासन जे आहे, जे काही नावापुरतं उरलेलं आहे, ते म्हणतात की बाकी तिकडे आता पूर्ण देशभर काय करायचं ते करा, तुम्ही फक्त इस्लामाबाद पर्यंत येऊ नका. तर इस्लामाबाद पर्यंत येऊ नये म्हणून त्यांनी सगळे रस्ते बिस्ते अडवून सगळे अडथळे तयार केलेले आहेत. बाकीचा देश गेला बोंबलत, जे काय करायचं ते करा. इतक्या ठिकाणी असे आवाज आणि ते सगळे स्फोट आणि बरं हे आवरायला कोणी नाही. लक्षात घ्या, अफगाणिस्तानला थांबा बाबा म्हणून सांगायला निदान सौदी तरी आहे, संयुक्त अरब अमिरात आहे, ह्यांना कोण सांगणार? ह्या लब्बैकवाल्यांना, ह्यांना सांगायला ह्यांच्याकडे कोणीच नाही. लब्बैक म्हणजे कोण, तर ते बरेलवी असतात, ते बरेलवी लब्बैक लब्बैक ओरडतात आणि ते उतरलेले आहेत रस्त्यावर, त्यांचं समजूत काढायला कोणी नाही तिकडे. म्हणून मग माझ्या लक्षात आलं की फटाक्यांच्या बातम्या सगळ्या मागे पडलेल्या आहेत. हे फटाके जे पाकिस्तानात वाजतायत ना सगळे फाट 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 फाट, एक तर गोळीबार तरी, नाहीतर स्फोट तरी, नाहीतर जाळपोळ तरी, सर्वत्र धूर, नुसता काळा काळा धूर पसरलेला आसमंतामध्ये अगदी आपल्याला दिसून येतो. मग माझ्या लक्षात आलं की आपण काय माहिती आहे ना, आपण उगाच न्यायालयावर आपल्या टीका बिका करतो आणि सगळे विद्वान आणि अत्यंत हुशार बुद्धिमान माणसं बसलेली आहेत तिकडे, त्यांना तुमच्या माझ्यापेक्षा आधी कळतं, लक्षात ठेवा, त्यांना आधी कळतं. आणि त्यांनी आपल्याला यावेळी सांगितलेलं होतं, मला वाटतं थोडे एक 5-6 आठवडे झाले असतील कदाचित, म्हणजे माझा हिशोब चुकलेला असू शकतो. तर ते अगदी ज्याला आपण म्हणतो ना सर्वोच्च असा निर्णय आहे की फटाके वाजवले जातात. आता मी दिल्लीत राहते, त्याच्यामुळे दिल्लीमध्ये फटाके वाजवायचे नाही, अशी बातमी मी ती वाचली. त्यामुळे कसं काय बाबा आता होणार आहे फटाक्यांचं नाही. ते आता माझ्या लक्षात आलं की आपलं न्यायालय सुद्धा आहे ना, ते इतकं दूरदर्शी आहे, तुम्हाला सांगते, त्यांना इतकं दूरचं कळतं की त्यांना आधीच माहिती होतं की या दिवाळीमध्ये फटाके वाजवायची गरजच नाहीये भारतामध्ये. भारतामध्ये कोणी फटाके वाजवू नका, तुम्हाला असे नयनरम्य दृश्य जी आहेत ना फटाक्याची जी बघायची आहेत ती तिकडे पाकिस्तानात घडणार आहे, हे आपल्या कोर्टाला आधीच माहिती होतं. हा मुहूर्त कसा साधला जाणार आहे हे साहेब लोकांना आधी माहिती असतं, आपल्याला कळत नाही. आपण सामान्य मंदबुद्धी माणसं आहोत, ते बुद्धिमान आणि अत्यंत ज्ञानी चतुर माणसं आहेत, त्यांना आधीच माहिती होतं, म्हणून त्यांनी आपल्याला सांगितलं की फटाके वाजवू नका. आपण त्याचा गैरअर्थ काढला, ही गोष्ट बरोबर नाही. आता लक्षात ठेवा, कधी पण न्यायालय काहीतरी बोललं ना की त्याच्यामध्ये फार मोठा गहन अर्थ आहे, हे आपण समजून जायचं आणि मग थोडीशी वाट बघायची की अरे हे असं का बरं बोलले असतील हे. आता कसा मला उलगडा झाला बघितला की नाही तुम्ही, की तिकडे फटाके आपण वाजवायची गरज नाही, पाकिस्तानामध्ये फायनल फटाके वाजणार आहेत बहुतेक. आणि दिवाळी कशी जाणार आहे आपल्याला माहिती आहे. नोव्हेंबरचं मला माहिती नाही, पण पुतीन 5 डिसेंबरला येणार आहेत, 5 आणि 6 डिसेंबरला. त्याच्या आतमध्ये आपण फीत बीत कापण्याचा प्रोग्राम कदाचित आटोपलेला असेल, कदाचित सन्माननीय पाहुणे म्हणून पुतीनला सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. बघूया काय काय होतंय ते. त्याच्यावर काय आपलं न्यायालय अजून बोललेलं नाहीये. त्याच्यावर ते बोलले ना तर मी आता 100 डोळे मिटून विश्वास ठेवणार नाही. मला ह्याच्यावर विश्वास बसत नव्हता. फटाके वाजवायचे का नाही ते आता लक्षात आलं. फटाके पाकिस्तानात वाजतायत, तुम्ही बिलकुल फटाके वाजवू नका, ते फक्त बघत राहा. मस्त दृश्य आहे, मनोहर दृश्य. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.